थायलंडमध्ये 28 ते 30 नोव्हेंबर दरम्यान होणाऱ्या आंतरराष्ट्रीय हार्मनी पपेट फेस्टिवलसाठी सोलापूरचा बालकलाकार सोहम येमूल याची भारताच्या प्रतिनिधी म्हणून निवड झाली आहे. Japan, Nepal, Colombia, Philippines, Bharat, United Kingdom, Peru आणि थायलंड या आठ देशातील कलाकार या महोत्सवात सादरीकरण करणार आहेत. उनिमा थायलंड, सेमाथाई Marionette Foundation, Arts for a Social Security, International Puppet Festival आणि सी खिओ कोरॅट या चार संस्थांच्या संयुक्त विद्यमाने हा महोत्सव आयोजित केला असून पपेट्सच्या विशेष प्रदर्शन आणि विक्री स्टॉलचीही व्यवस्था करण्यात आली आहे. सोहमने आत्तापर्यंत 63हून अधिक कार्यक्रम केले असून इतर मुलांना पपेटरी क्षेत्रात प्रोत्साहन देण्यासाठी तो सातत्याने प्रयत्नशील असल्याची माहिती ज्ञानेश्वर मायकल, श्याम येमूल आणि सोहम येमूल यांनी पत्रकार परिषदेत दिली. या पत्रकार परिषदेत सोनाली येमूल, लता चन्ना, संदीप पंढरपूरकर, श्रीनिवास श्रीराम, रेखा पेंबर्ती आदी उपस्थित होते.
स्टोरी टेलिंगचे असे कटआउट्स आहेत. त्याच्यामध्ये एक आजी असते, एक लहानसा मुलगा असतो आणि एक वयस्कर माणूस, असं तिघांची जोड त्रिकूट असतं. आणि एखादं नीतिमूल्याची गोष्ट असू दे, एखाद्या गणिताचं कोडं असू दे, असे वेगवेगळे स्टोरीज या पपेट्समधनं शिकवता येतात. हा एक प्रकार झाला. सोहमचा आम्ही दरवर्षी कॅलेंडर मागील 4 वर्ष प्रसिद्ध करतोय, तर 2026चा सुद्धा आम्ही कॅलेंडर बनवलेला आहे. प्रत्येक पानावरती सोहमच्या एखाद्या कार्यक्रमाचा किंवा एखाद्या पपेटची माहिती दिलेली आहे आणि त्याचं यूट्यूब किंवा फेसबुक लिंक दिलेला आहे. सोहमचे साधारण 500च्या आसपास व्हिडिओज आतापर्यंत यूट्यूबवरती आहेत. तो भगवद्गीतेतील रोज एक श्लोक यूट्यूबवरती अपलोड करतो. त्याच्यामध्ये संस्कृतमधला मूळ श्लोक आणि त्याचा मराठीतला अर्थ अशा पद्धतीनं, वारकरी अशा पद्धतीनं तो सादर करतो.
झाली. त्यांनी मला सांगितलं की हे कला वगैरे करत जा, म्हणजे तुला जेव्हा बोर होईल, म्हणजे असं तुला जेव्हा काय कंटाळा असं वाटेल तेव्हा हे कला करत जा, पण तू अभ्यासाकडे ही लक्ष दे, अभ्यास ही तुझा महत्त्वाचा आहे. तुला डिग्री वगैरे मिळाल्यानंतरही तू हे कला करू शकतोस.
Hello, hello, mic testing, mic testing, 1 2 3 4, 1 2 3 4.
अरे, माईक चालू आहे, असे का मध्ये मध्ये करतोय? सर्वांना तुझी ओळख करून दे बरं.
सगळे ओळखतात छोटू सिंगला. हा.
छोटू सिंग. बर बर. तुझा जन्म कुठे झाला?
दवाखान्यात.
अरे, कोणत्या गावात झाला?
वॉशिंग्टन मध्ये.
वॉशिंग्टन. बर बर बर. तुला मी एक प्रश्न विचारतो. तुला सकाळी एक चॉकलेट दिले, संध्याकाळी एक चॉकलेट दिले, किती परत करशील?
0.
अरे, जरा नीट विचार कर. तुम्ही पण विचार करा.
मी सगळे चॉकलेट खाऊन टाकले.